जलजीवन मिशन अंतर्गत नळ पाईपलाईन टाकण्यासाठी केलेल्या खोदकामामुळे शहरातील रस्त्याची दुर्दशा होऊन मुख्य रस्त्यावर ट्रक फसत असल्याच्या घटना यवतमाळच्या घाटंजीमध्ये घडत असल्याचं समोर येत आहे. घाटंजी शहरात जलजीवन मिशन अंतर्गत नळ योजनेचं काम सुरू आहे. या योजनेच्या माध्यमातून संपूर्ण शहरात पाईपलाईनचे जाळे पसरविण्याची कामे सुरू आहे. याकरिता जेसीबीच्या साह्याने खोदकाम केल्या जात आहे. खोदकामातून निघालेली माती ही रस्त्यावर टाकण्यात येत आहे. पाईपलाईन टाकून झाल्यावर परत माती टाकून बुजविण्यात आलेल्या खड्ड्याची दबाई केल्या जात नाही. परिणामी या खड्ड्यावर अवजड वाहने फसण्याच्या घटना घडत आहे. घाटंजी शहरातील मुख्य रस्त्यावर असलेल्या जलाराम मंदिर आणि गिलानी कॉलेज चौकात बुजविलेल्या खड्ड्यात दोन ट्रक फसून वाहतूक विस्कळीत झाल्याची घटना घडली. जलजीवनच्या कामामुळे शहरातील गल्लीबोळातील रस्त्याची सुद्धा दुर्दशा झालेली आहे. नगर परिषदेने केलेली रस्त्याची कामे फोडून पाईप टाकण्यात येत आहे. खड्ड्यातून निघालेली माती रस्त्यावरच टाकून ठेवण्यात येत आहे. त्यामुळे नागरिकांना याचा त्रास सहन करावा लागत आहे. जलजीवन मिशन अंतर्गत कामाबाबत घाटंजी शहरातील नागरिकांच्या मनात प्रश्न निर्माण होत आहे. जलजीवन मिशन अंतर्गत होत असलेल्या कामावर नगर परिषदेचं नियंत्रण आहे का नाही? नागरिकांच्या या प्रश्नावर नगर परिषदेकडून अपेक्षित उत्तर मिळणे आवश्यक आहे. संजय ढवळे, प्रतिनिधी, GTV news marathi.